शेतकरी मित्र हो, कांदा पीक हा शेतकऱ्याच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. या पिकामुळे शेतकऱ्याच्या अर्थकारणाला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी गती मिळते, अर्थात बाजारभाव भेटला तरच. रब्बीच्या मोसमामध्ये सर्व शेतकरी हे बहुतांशी उन्हाळा कांद्याची त्या ठिकाणी लागवड करत असतात. बहुधा प्रत्येक शेतकऱ्याची लागवड ही नोव्हेंबर ते जानेवारी या कालावधीत होत असेल आणि शेतकरी जो काय हा कालावधी आहे तो त्याच कालावधीमध्ये कांद्याची लागवड करणं त्या ठिकाणी पसंत करत असतात. आता लागवड तर झाली, आता लागवड झाल्यानंतर शेतकऱ्यासमोर पहिला प्रश्न उभा राहतो तो म्हणजे पहिला खताचा डोस नेमकी कुठला टाकायचा. तर काळजी करू नका, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, त्या संदर्भातच हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेला आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही पहिल्या खताच्या डोसचं नियोजन कसं करू शकता हे मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, कांदा खताचं व्यवस्थापन जे काय आहे ते साधारणतः आपल्याला पहिल्या खताचं नियोजन हे साधारणतः 15 ते 21 दिवसाच्या नंतर त्या ठिकाणी करायचं असतं. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो काय घटक असतो म्हणजे जे काय कांद्याला पोषण देणारे घटक असतात तो NPK नावाचा कंटेंट असतो, म्हणजे नायट्रोजन असतो, त्याच्या ठिकाणी फॉस्फरस असतो आणि पोटॅश असतो. आता हे काय काय काम करतं, साधारणतः नायट्रोजन जे आहे ते कांदा पिकाच्या ओव्हरऑल वाढीसाठी त्या ठिकाणी ते मदत करत असतं आणि महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी प्ले करत असतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारणतः 2 महिन्यापर्यंत जे काय कुठलंही पीक असो त्याला नत्राची आवश्यकता त्या ठिकाणी असते. आता याची कमतरता जर असेल कांदा पिकामध्ये तर साधारणतः डेंगळा कांदा येणे किंवा जोड कांदा येणे अशा प्रकार त्या ठिकाणी घडत असतात. आता दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे तो म्हणजे फॉस्फरस. आता फॉस्फरसचं काम काय असतं की मुळांच्या वाढीसाठी हे त्या ठिकाणी मदत करत असतं. साधारणतः कांद्याची मुळं हे त्या ठिकाणी उथळ असतात आणि हे मुळं उथळ असल्यामुळं त्या ठिकाणी कांदा पिकाची वाढ त्या ठिकाणी खुंटत असते. साधारणतः हे मुळं जेवढी खोल जातील तेवढी कांदा पिकाची वाढ त्या ठिकाणी होत असते. आता फॉस्फरसचा महत्त्वाचा रोल याच्यामध्ये काय असतो की कांद्याचा जो काय कंद असतो किंवा कांद्याचा जी काय गाठ असते, आपण ज्याला कांद्याची गाठ म्हणतो, तिथं जर पोषण चांगलं जर झालं तर कांद्याचं पोषण सुद्धा हे चांगलं होत असतं आणि परिणामी जे काय कांद्याचं वजन वाढ त्या ठिकाणी होत असतं. तर याच्यासाठी महत्त्वाचा रोल जे काय प्ले करतं तर याच्यामध्ये फॉस्फरस नावाचा घटक त्या ठिकाणी असतो. सगळ्यात महत्त्वाचा घटक जो काय आहे तो तिसरा आहे, तो असतो पोटॅश. पोटॅश म्हणजे के, बरोबर. तर NPK मधला के जो असतो तो पोटॅश असतो. आता याचं काम काय असतं की रोगप्रतिकारक शक्ती जी आहे पिकाची तर ते वाढवण्याचं काम हे पोटॅश करत असतं. आणि त्याचबरोबर कांदा पिकाचा जो काही रंग असतो किंवा कांदा पिकाच्या वाढीच्या सर्व ज्या काही अवस्था आहेत म्हणजे कांदा पिकाची जी काय बाल अवस्था आहे म्हणजे लावल्यानंतर किंवा कांदा पिकाची मध्यम अवस्था आहे किंवा कांदा पिकाच्या ज्यावेळेस काढायचं असतं त्या ह्या ज्या काही सगळ्या अवस्था आहे तर या सगळ्या अवस्थांमध्ये जे काय पोटॅश आहे हे महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी प्ले करत असतं. तर असं जे काय खत आहे तर साधारणतः हे कंटेंट असलेले जे काय खत आहे जे सर्वांच्या परिचयाचं आहे ते म्हणजे 10 26 26, बरोबर. हे खतसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता आणि याचा खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी आहे आणि आपल्या बजेटमध्ये सुद्धा हे खत त्या ठिकाणी येत असतं. आता सर्वात महत्त्वाचं दुसरं खत जे काय असतं ते म्हणजे सल्फर असतं. तुम्हाला सल्फरसुद्धा त्या ठिकाणी द्यावं लागतं. साधारणतः सल्फरचं काम काय असतं की जमिनीमध्ये जो काय pH अनियंत्रित pH असतो तो नियंत्रण करण्याचं काम हे त्या सल्फरचं असतं. हे झालं पहिलं काम. आणि हा जर नियंत्रण जर झालं या सल्फ या pHचं, तर जे काय अन्नद्रव्य मातीमध्ये अगोदरच उपलब्ध असतात ते हे उपलब्ध अन्नद्रव्य जे काय आहे तर ते त्या मुळांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कांदा पिकाला त्या ठिकाणी भेटत असतात. आता दुसरं महत्त्वाचं काम सल्फरचं काय असतं की कांदा पिकाला तिखटपणा जो काय आहे तो या सल्फरमुळे येत असतो. आणि उन्हाळा कांदा आपण काय करतो साधारणतः हा स्टोअर करत असतो किंवा साठवण करत असतो त्या कांद्याची. तर याची जास्तीत जास्त जर साठवण जर तुम्हाला करायची असेल किंवा जास्त काळ जर कांदा टिकवायचा जर असेल तर आपण सल्फर वापरणं हे फार त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं. आता तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काय खत आहे ते म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स. आता हे मायक्रोन्यूट्रिएंट्स तुम्ही त्याच वेळेस टाकू शकता की ज्याच वेळेस तुम्हाला कांदा पिकामध्ये याची कमतरता त्या ठिकाणी जाणवेल. आता हे कुठले असतात की साधारणतः कॉपर असतं, आयर्न असतं, त्या ठिकाणी मॅग्नेज असतं, बोरॉन असतं. समजा तुमच्या पिकांची वाढ जर रोपांची वाढ जर त्या ठिकाणी खुटली असेल तर हे त्या ठिकाणी तुम्ही वाटू शकता, त्या ठिकाणी टाकू शकता. आणि साधारणतः तुमची पात जर वाढत नसेल तरीसुद्धा तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट्स त्या ठिकाणी वाढू शकता. मायक्रोन्यूट्रिएंट्स टाकावंच असं काही नाही, पण तुम्हाला जसं तुमचा प्लॉट असेल किंवा जशी तुमची प्लॉटची वाढ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठरवू शकता की मायक्रोन्यूट्रिएंट्स टाकायचे की नाही टाकायचे, बरोबर. तर त्या ठिकाणी रोपांची वाढ आणि पातीची जी काही वाढ आहे त्याच्या वाढीसाठी हे मायक्रोन्यूट्रिएंट्स त्या ठिकाणी मदत करत असतात. आता हे साधारणतः याचं प्रमाण काय घ्यायचं आहे तर प्रमाण याचं एका एकरासाठी जे काय प्रमाण आहे तर 10 26 26च्या त्या ठिकाणी 2 बॅग त्या ठिकाणी घ्यायचं, म्हणजे 100 किलो एकरासाठी तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये नताराचं प्रमाण तुम्हाला जर वाढवायचं जर असेल तर साधारणतः 25 किलो युरिया याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी मिक्स करू शकता. आता जे काय आहे सल्फर, तर सल्फरची 10 किलोची बॅग तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स जे काय किट येतं तर किट साधारणतः तुम्ही दुकानदाराला मागू शकता. तो किट दिल्याच्या नंतर तुम्ही ते किट एका एकरासाठी त्या ठिकाणी मिक्स करून त्या ठिकाणी व्यवस्थित वापरायचं आहे. साधारणतः हा जो काही डोस आहे हा डोस अगदी कमी खर्चात आहे आणि रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये किंवा रेग्युलर शेतकरीसुद्धा हे त्या ठिकाणी वापरत असतात. त्यामुळे जास्त महागाची खतं वापरायची काही गरज नाही. तुमच्या प्लॉटची जी काय वाढ आहे किंवा जी काय प्लॉटची डेव्हलपमेंट आहे ती पाहून तुम्ही त्या ठिकाणी ही खतं त्या ठिकाणी टाकायची आहे आणि याचा तुम्हाला हा नक्कीच फायदा त्या ठिकाणी होणार आहे. तर हे झालं कांद्याच्या पहिल्या डोससाठी खताचं व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर योग्य आणि उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत ही माहिती, हा व्हिडिओ जरूर शेअर करा. त्यासोबतच तुम्ही पहिल्या खताच्या नियोजनासाठी कुठली कुठली खतं त्या ठिकाणी वापरता कमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.